कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ हा शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेला असून त्यामुळे होणाऱ्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाच्या वतीनं ई पिक पाहणी मोहीम हाती घेण्यात आली असून या ई पिक पाहणी ॲपच्या माध्यमातून मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी अंतर्गत आपल्या पिकाची नोंद करावी असं आव्हान आमदार आशुतोष काळे यांनी केलं कोपरगाव तालुक्यात महसूल विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ई पिक पाहणी ॲपच्या माध्यमातून नोंदणी मोहिमेचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते त्यांच्याच शेतातील पिकांची ई पाहणी नोंदणी करून करण्यात आली आहे यावेळी ते म्हणाले की यावर्षी कोपरगाव तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती असताना देखील आपल्या मतदारसंघात दुष्काळ जाहीर करण्यात आला नव्हता त्याबाबत शासनाकडे व जिल्हाधिकाऱ्यांकडे मतदार संघाचा दुष्काळाच्या आधी समावेश करण्यासाठी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याची दखल घेऊन कोपरगाव मतदारसंघाचा दुष्काळाच्या यादीत समावेश झाला आहे तसेच पीक विम्याची सोयाबीन पिकाची अग्रिम नुकसान भरपाई मिळवून दिली, दिली आहे तरी देखील यापुढील काळात निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सातत्यानं शेतकऱ्यांना बसत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतात त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शासनानं ई पीक पाहणी ऍपच्या माध्यमातून शेतातील पीक नोंदणी सुरू केली आहे या मोहिमेत मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी होऊन आपल्या पिकाची ई पीक नोंदणी करावी असा आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले. रे तहसीलदार संदीप कुमार भोसले, नायब तहसीलदार सौ सातपुते, उपसरपंच भास्करराव काळे, सुंदरराव काळे, भागीनाथ काळे, प्रकाश काळे, जगन्नाथ जाधव, गणेश हो रोकडे आदी उपस्थित होते. आज माहेगाव देशमुख येथे याचा स्वतःच्या शेतामधून ई पीक पाहणी या जो काही शासकीय उपक्रम आहे त्याचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे मी माझ्या स्वतःच्या पिकाचं या ठिकाणी नोंदणी करून शासनाला त्याचे फोटोद्वारे सगळी माहिती दिलेली आणि जे काही पुढं प्रक्रिया असेल उदाहरणार्थ अवकाळी पाऊस झाला तर या सर्व परिसराचं पंचनामा असेल किंवा त्याची नुकसानीची सर्व भरपाई कशी मिळेल पूर्ण माहिती तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी कशी ती प्रक्रिया होईल याच्याबद्दलची दिलेली आहे या माध्यमातून कामाचे हो ता सर्व याच्यामध्ये काही चुका होत असतात त्या चुका होणार नाही सर्व शेतकऱ्यांना त्यांची माहिती वेळेवर त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवता येईल पुढे जाऊन पंचनामा करायला देखील या सर्व ॲपचा त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांची सर्व गोष्ट वेळेवर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल आपण जास्तीत जास्त म्हणजे सर्वांनीच या ई पी, पीक ई पीक पाहणी याचा वापर करून आपली मा पिकांची माहिती शासनापर्यंत पोहोचावी जेणेकरून जे काही विमा असेल बाकीच्या ज्या काही सोयीसुविधा आपल्याला मिळण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल एवढी विनंती करतो आणि Primeiro eu news. E eu vejo o que eu